झाली का झोप? एवढ्या लेट? किती वाजले पाहिलं का? किती वाजले? 8 वाजले, 8.
मी पाहिलं.
पाहिलं का? तुला काय झालं? काय झालं? दिलं ना त्या बाई ना, त्या बा, त्या बा, त्या बा, हातात पा, त्या बा बॉटल द्यायला पाय तुला, घे. तर आत्ता वाजले 8 आणि अजून चहा वगैरे काहीच नाही झाला माझा. तर आता आहे ना चहा ठेवते, पहिले चहा पिऊन घेते थोडा आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. आ? आणि आज स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही मला, कारण रात्रीचं वरण भात आणि ते उरलेलं आहे, तर मग आता तेच खाऊ ना, आहे ना? तेच खायचं मस्तपैकी. थोडासा भात वरणासोबत खायला काढून ठेवील आणि काही ना मस्त गरम करील, टमाटा, कांदा, बटाटा, शेंगदाणे, कोथिंबीर टाकून.
नको गं, मला कोथिंबीर नाही आवडत.
तुला कोथिंबीर काढून देईल ना?
ऐकलं खुशी आली रे.
खुशीची आंघोळ नाही झाली रे. अं? ऐ, पडशील पडशील पडशील.
मोदी बाबा.
बोल ना, मन मम्मा. कसा आवाज येतो तुम्हाला? आवाज कमी, आवाज कमी. बोल ना. आवाज येत मम्मा. दीदीला आवाज येतो आता. गागायचं नाही का? नक तू जा खेळा जा, मी चहा घेऊन येते मला जा.
काय?
चहा.
नाही.
खुशीचा अभ्यास चालू आहे आता थोडासा.
बाई.
बोल.
आपल्या देशाचे पंतप्रधान कोण आहे?
आणि मोदी बाबा.
आणि राज्याचे मुख्यमंत्री?
आणि
इकडे पाहून बोल.
कोण?
कोण आहे?
शिंदे साहेब.
शिंदे साहेब. बर.
आपल्या गावचे सरपंच कोण?
नको ना, नको, ठेवून दे, ठेवून दे.
झाला का पाय मला?
हे बघा, सकाळ सकाळचं वातावरण, वारं खूप सुटलंय आणि बारीक बारीक पाऊस पण येऊ राहिला. आता धुणं धुवायचंय, पण मग दगड बुके, एकच दगड आहे आमच्याकडं. हे बघा किती वारं सुटलंय बाहेर. इथं कपडे वाळत टाकले, ते उडून गेलं श्रेयांचं बाळत. हे बघा, हे ब्रह्मकमळ आहे बाई, फुटलं पा इथं. फुटलं आहे ना, हे बघ, पानं फुटलं पाय त्याला. हे काच झाड आहे का हे? काय म्हणते याला? चाफा आहे ना? चाफ्याचं हे मी लावलं होतं, ते बी फुटलं. हे कोणतं आहे काय माहिती, याचं नावच माहिती नाही.
हे पण फुटलं.
हा?
हे बी.
तिकडं आहे ना मोगरा आणि जास्वंदी लावली, इथं तुळस लावली मी. हे बघा वारं किती सुटलंय.
दिले वाजते.
नको काढू खुशी, फुटून तुटून जाईल. आणि मधून मधून सारखा पाऊस चालूच आहे.
आमची पोरगी पहा.
<laughs> मोत्या बसलाय. मोत्या येऊ येऊ. हा मोत्या आहे आमचा.
काय काम?
तर इथे माझ्या सासूबाई आल्या आहेत त्यांच्या बहिणीला भेटायला. तर या मोठ्या आहे आणि ह्या लहान आहे. तर आल्या त्यांच्या बहिणीला भेटायला, त्या पंढरपूरला जाऊन आल्या, त्याच्यामुळं मग आता इथं चालू आहे चहा पाणी.
चहा.
लटपट.
तर इथे मी जे रात्रीचा भात उरलेला होता तो गरम करण्यासाठी घेतलेला होता. तर कढई तापून घेतली, त्यामध्ये तेल टाकलं आणि मोहरीचा तडकी दिलेली आहे, इथं तडका दिलेला होता. त्यानंतर तिथे टाकला एक मोठा साईजचा कांदा चिरून टाकला. कांदा जेव्हा निम्मा परतला त्यामध्ये शेंगदाणे टाकले आणि शेंगदाणे आणि कांदा जे आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे छान लाल होईपर्यंत. त्यानंतर त्याच्यामध्ये टमॅटो घालायचा आहे. आता हे जो भात होता तो मी व्यवस्थित हातानेच मिक्स करून घेणार होते, कारण आपल्या म्हणजे हात स्वच्छ धुवून जर केला तर मग काही वाटणार होत नाही. तर चांगला हात धुवून घ्यायचा स्वच्छ आणि मग हातानेच मिक्स म्हणजे पूर्ण जो आहे तो मोकळा करायचा आहे भात. त्यानंतर मग इथे जे आहे ते घरातले बेसिक मसाले टाकणार आहे मी. लाल तिखट, हळद आणि जो एव्हरेस्ट मसाला असतो हे तीनच मसाले टाकणार आहे. आणि व्यवस्थित मसाले जे आहेत ते परतून घ्यायचे आहे. चांगले 5-1 मिनटं चांगले परतून घ्यायचे आहे. मसाले परतल्याच्या नंतर मग तो जो ढवळा भात होता तो यामध्ये टाकून तोही चांगला गरम करून घ्यायचा आहे.
हा, ठेवून द्या.
घालून घेऊ ना. तिकडे गेला की घालून घेऊ ना. हो हे का? आम्ही आता भात केला आहे.
काय म्हणती?
आम्ही आता भात केला आहे.
कोणापाशी बसली तू जेवायला?
माझ्या आजीपाशी.
तुझ्या आजीजवळ? ही नाही का तुझी आजी? ही नाही तुझी आजी,
आपली आई.
ती आई आहे आणि ती
आजी.
हा का? तर हे बघा इथं शिकाऱ्यामध्ये मी पाणी भरलं आणि आता असं हे असं इथून आहे ना सगळं पाणी बाहेर काढायचं, म्हणजे ना त्याच्यातलं जे औषध असेल ते सगळं धुवून जाईल नीट. मग आता बघा असं पाणी काढायचं बाहेर. तर आता तिथं मिस्टरांनी आणले औषध. थांबा मला दाखव, थांबा थांबा थांबा. ते आता पाणी गाळून होती त्याच्यात एवढं होत, थांबा ना. पाणी ओतलंय. आता कोणतं औषध टाकू राहिले?
निऑन.
निवान, निवान ना, निऑन हे
निऑन. Z78.
Z78. पाणी टाकावं लागेल त्याच्यात, भरपूर.
साबण कोणती? साबण हा साबण कोणती? ही ही बाईला म्हणतात साबण. <laughs> मला आधी वेगळीच साबण वाटली. ही का शेव? याच्यात पाणी टाकू का?
एक चमचा असा.
काय ही शेव का? शेव सारखं दिसत आहे, है ना?
ते आळीचे.
आळणी आहे काहीतरी आहे वाटतं खाली. आहो खाली चमचा आहे वाटतं.
चमचा आहे खाली.
हे वाजत पान सावलीत वा. हा
जास्त झाली.
पाणी टाकू का? हळू
15 चालू.
टाकली साबण. जा का तसंच टाकू का पाणी?
सात.
हा पाणी टाकू पहा बरं का इकडं.
सगळं वर ठेवलं कोणाची थांब थांब. टाक ना पाणी.
मी म्हणलं मिक्स कर. चाळणी गेली निघून मध्ये.
वर उचलून ते.
उठा. हा उचला.
हात थोडं का करतो ना. चला गावात कोणाला येऊ?
तर आता आलो वावरामध्ये. आता हे बघा मिरच्यांना अशा फुलकळ्या लागेली काही. लवकर मिरच्या यावं म्हणून मारू राहिलो ना. लवकर मिरच्या लागतील आता आमच्या मिरच्यांना.
हा आहे आमच्या घरामागचा परिसर. हे आहे रामफळीचं झाड आणि हे आहे बेलाचं झाड. बघा इथं आहे बेलाचं झाड आणि इथे काही थोडे थोडे आंबे उगेले. बघा हे दोन्ही रामफळीचेच झाड आहे. एक सीताफळाचं आहे पण त्याला काही अजून सीताफळं आले नाही. हे एक फुलाचंच झाड आहे पण कोणतं आहे काय माहिती, त्याचं नाव काय मला आठवत नाही. बघा असं. आणि हे आहे पेरूचं झाड, त्याला आहे ना छोटे छोटे पेरू पण आले. हे बघा. तर हे बघा आता आम्ही औषध मारलं आणि लगेच पाऊस आला. तर इथे ना दोन शिकारे संपवले, आता तिसरा शिकारे चालू आहे. तर आता विहिरीतून पाणी वडायचं आहे. तर आता ते औषध टाकू राहिले, त्यांना म्हटलं तुम्ही मला बादली बांधून द्या, मी वडून देते पाणी. काय
साबण.
पहिले मला साबण वाटली, पहिले मला साबण धुणं धुवायची, मला वाटलं साबण टाकायची साबण टाकायची, मला वाटलं धुणं धुवायची साबण टाकायची. हसती नाही.
<laughs> वा, म्हणजे बघा माझी बायकोच किती आज्ञा नाही, तिला अजून साबण कोणती हे सुद्धा कळत नाही, पण छान आहे, तिला अजून शेतीतली माहिती नाही, मी समजून सांगतो.
म्हणजे साबण हा प्रकार मी मला काय वाटलं साबण म्हणजे म्हणे असं झाडांवर फवारणी केली का मग ती साबण काय करते झाडाला औषध चिटकून ठेवते. मग मला वाटलं आपले ज्या साबणी रेग्युलर राहत असतील साबणी त्याच <laughs> असतील म्हणून मला असं वाटलं होतं.
ह्याला प्रॉब्लेम किती टाकायचा त्याचा अंदाज नाही.
तर आज मी बरेच शॉर्ट व्हिडिओसुद्धा शूट करून टाकले. जर तुम्हाला जर इच्छा असली बघायची तर ह्याच चॅनलवर आहे, तर तुम्ही प्लीज त्या शॉर्ट व्हिडिओला सुद्धा प्रेम द्या तुमचं. तर नक्की जाऊन ते शॉर्ट व्हिडिओसुद्धा बघा, आवडली तर एक कमेंटसुद्धा करा.
आता खालून माझी मंडळी पाणी ओढीत आहेत. हे बघा, हे बघा, आहेत. हे विहिरीतून पाणी वाढताना बघा माझी मंडळी किती कसरत करते बिचारी शेतीसाठी. आणि आता ते शिकाऱ्यात पाणी ओतणार आहेत. तिला पहिल्यापासून शेतीची फार आवड आहे आणि ती कायम शेतीचं काम म्हणजे हसत खेळत वावरते. ती खूप मजा करते शेतीच्या कामात तिला.
तर हे बघा इथं वावर मिरचीला औषध फवारे करायला आलो, लगेच पाऊस चालू झाला. आता विहिरीच्या कडाला लपलो आम्ही इथं. हे बघा दिसतोय का काय काय माहित फोनमध्ये पाऊस थोडा थोडा दिसतोय का. आणि श्रेयांशन खुशी झोपली घरी. आता त्यांच्या आजी आहे जवळ, पण जर रडत असले तर आता त्यांना तर फोन करता यायचं नाही, काहीच नाही. तर आमच्या विहिरीत आहे मासे. कुठं तर ते पाण्यात नीट दिसत नाही, थांबा मी झूम करून दाखवते. दिसू राहिला का? कुठं गेला? गेला खाली. हां हां तिथं फोनमध्ये आता दिसतोय का नाही बी नीट. ते 3-4 मासे दिसते. हे बघा इथे पण आता पाणी काढाय त्याच्यामुळे नीट दिसू नाही राहिलं वाटतं फोनमध्ये.
1, 2.
तर झालंय आता औषध मारून, आता फक्त या 2 सऱ्या राहिल्या काढायच्या आणि मग झालंच. मग आता जायचंय घरी. तर हे बघा इथे ना डांगराची वेल लावेली आणि इथं हा डांगराचा वेल बराच मोठा झालाय, त्याला फुलकळी लागली का नाही काय, हे बघा लागली वाटतं. हे बघा, हे बघा दिसली का? दोन आहे बापरे, लागलेच आहे बा, बऱ्याच फुलकळ्या लागले. छान आहे. तर आता या ही आणि ही एक राहिली फक्त, मग झालं. आणि इथं मेथीची भाजी टाकेली होती मी एका व्हिडिओमध्ये दाखवलंय बघा. तर आता चांगलीच झाली थोडीशी, तिकडची तर काय उतरलीच नाही, दाबून गेली पावसाने पार. तर आता औषध वगैरे मारून झालंय आणि आता चाललो घरी. तर आता मिस्टर गेले पुढं, मी आता ही खाली जे औषध होते ते भरून घेते बादलीमध्ये आणि मग मी निघते. तर हे बघा घेतले औषधं आणि.